भूमिपुत्र एकजुटीचा इन्कलाब, भारत माता की.
पूर्ण अठ्याहत्तर मध्ये तुमचं नाही ना?
नाही नाही
या सेव्हन्टी नाईन मध्ये तीन मध्ये पण एक दोन तीन असतील ना सर्व?
हो, एक दोन तीन.
हा हा दोन आहे इथे. हा सेव्हन्टी नाईनचा दोन इथे आहे.
याच्यामध्ये ना तीन आहेत ना, रस्त्यामध्ये जातो एक आणि चार, एक आणि चार रस्त्यामध्ये जातो.
याच्यामध्ये सेव्हन्टी नाईनचा तीनचा एक रस्त्यामध्ये जातो.
हा, एक आणि चार.
एक आणि हा सेव्हन्टी फोर आहे. हा, यांचा सेव्हन्टी नाईन मध्ये. हा गटबुक पूर्ण आहे ना, म्हणजे क्षेत्र वगैरे असतं त्याच्यामध्ये ते कधी सर्वे झालाच कोर्टाच्या आदेशाने पूर्ण क्षेत्र आपला भरला पाहिजे या अनुषंगाने.
आणि ती एक एक आपली जागा आहे ना, तेच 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 आपला उद्देश तोच.
ती आपली माझी आपली जागा नाही, ती आपण क्लिअर करणार. ठीक. हा दोन आहे, तीन आहे आणि हा चार. हा चार मध्ये बरोबर. हा दरवाजातला इलेक्ट्रिक पोल तो तिथे.
तो
तो पण तीन मध्येच येतो ना? हो, याच्यातच येतो.
हा तीन मध्ये यांचं. नमस्कार, मी गजानन पाटील, स्थानिक भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ता आहे. आमच्या आजच असं लक्षात आले की मौजे गोळिवली येथील महसूल क्षेत्रामधील मौजे आजदेगाव येथील राहणारे भूमिपुत्र बांधव आपले वासुदेव बाळाराम पाटील व त्यांच्या कुटुंबियांचे असलेली कब्जे वय वहिवाट्याची आणि खाजगी जमीन सर्वे क्रमांक एकोणऐंशीचा तीन या ही जमीन त्यांची वडिलोपार्जित कब्जे वहिवाटीची असून ते ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांचा कब्जा वह वहिवाट आहे. परंतु आमच्या त्यांनी असं निदर्शन आणून दिलं की काल रोजी एक संबंधित बिल्डर, परप्रांतीय बिल्डर पोलिसांचा आधार घेऊन आणि काही खाजगी बाउन्सर घेऊन त्यांच्यावर हुकुमशाहीने आणि ज जबरदस्तीने ह्या जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होते. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा खोट्या माहितीच्या आधारावर कोणत्याही पक्षकारांची बाजू न घेता संबंधित प्रकरण हे महसुली विभागाशी संबंधित आहे. जर यामध्ये पोलीस प्रशासनाला जर तोडगा काढता येत नसेल तर दोन्ही पक्षकारांची बाजू न घेता पोलीस प्रशासनाने महसुली न्यायालय किंवा दिवाणी न्यायालयामध्ये जाण्याचा त्यांना सल्ला द्यावा. कारण असं नाही झालं तर इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आमचे या ठिकाणचे स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, राजूदादा पाटील साहेब असतील, यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष ह्या जागेवर आम्ही आणून ही बाब निदर्शनं आणून देऊ, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. आणि जर हे परप्रांतीय बिल्डर जर अशी कायदा सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण करत असतील, आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय करत असतील, हुकुमशाही लादत असतील तर आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. धन्यवाद.
आम्ही मी वासुदेव बाळाराम पाटील, आम्ही इथले मूळचे भूमिपुत्र. ही आमची जागा आहे. जागा ही एकोणीसशे तीन मधली आमची ही जागा आहे. इथे बाहेरचे परप्रांतीय बारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निर्देश आले का ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोक आणून, पोलीस आणून, आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हकवण्याचा प्रयत्न करतो. पण आम्ही त्यांना जुमानलं नाही, कारण का ती जमीन आमची आहे. आमची असल्यामुळे त्यांना अं, त्यांना आम्ही हाकलून लावलं, कारण का आमची आहे. का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे. आणि हे अं, बिल बारसकर हे बिल्डर जॉईन होऊन आम्हाला दबावशाही करतात. हे दबावशाही आम्ही कधीच चालू देणार नाही, कारण आम्ही इथला मूळचं भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही, कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे. दुसरं कोणी इथे येऊ शकत नाही, कारण का आम्ही इथेच आहे. आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना, बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकर आणि त्यांच्या जोडीला बिल्डर आहेत ते राहतील. हे लक्षात घ्या, याची दखल घ्या आणि प्रशासनाने, शासनाने पण दखल घ्यावी याची. एवढे मी बोलतो.
माझे नाव वंदना वासुदेव पाटील. मी उभी असलेली ही जमीन आमची वडिलोपार्जित जमीन आहे. इथे काही परप्रांतीय येऊन जमिनीवर स्वतः हक्क दाखवत असला आम्ही भूमिपुत्र हा हे सहन कदापि हा त्रास सहन करणार नाही, कारण ही जमीन आम्ही पूर्वी शेतो शेती लावत होतो. या जमिनी ही शेतजमीन आहे आमची आणि ही आहे. कुठलाही बिल्डर इथे येऊन किंवा परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर हक्क दाखवला तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही, कारण आम्ही इथले जन्मतः भूमिपुत्र आहोत आणि ही जमीन आमच्याच नावावर आहे. आमचे आम्ही कागदपत्र लावणार आहोत. कोणाचाही इथे आम्ही अ, अरेरावी सहन करणार नाही.